यंदाचा दमदार पाऊस, खरं तर या पावसाने शेतकऱ्यांचे एवढे हाल केलेले आहेत. गेल्या आठवड्यात झालेला जो दमदार पाऊस होता त्या पावसाने खरं तर अनेक शेतकऱ्यांचं, अनेक नागरिकांचं नुकसान केलेलं आहे. शेतात पाणी होतं, गावात पाणी होतं. खरं तर माढा तालुक्या, माढा मतदारसंघामध्ये करकंब गावाच्या भागामध्ये इतकं पाणी होतं, त्या भागातल्या शेतकऱ्यांचं झालेलं अतोनात नुकसान खरं तर एक देव माणूस मानला असं वाटतं की मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी ती जाणून घेतलं. शेतकऱ्यांची जी काय कळकळीची <clears throat> हाक होती, शासनानं न ऐकता सत्तेत नसलेले दिलीप बापू यांनी ती हाक ऐकून घेतली. शेतकऱ्यांसाठी त्यांनी आपल्या स्वतःच्या शेतातला 4 एकर मका खरं तर जनावरांसाठी <clears throat> चारा म्हणून पाठवायचं काम चालू केलेलं आहे. आपल्यासोबत बापू आहेत, बापूंकडून आपण जाणून घेऊयात. बापू, काय ही भूमिका आहे तुमची?
काय नाही, पूर परिस्थिती अतिशय भयानक आहे. अनेक लोकांचे संसार उघड्यावर पडलेत, शेतकरी अडचणीत आलाय. त्या ठिकाणी 4-5 दिवस फिरत असताना लक्षात आलं, माणसाला जर भूक लागली तर माणूस जेवण तोंडाने मागू शकतो, परंतु जनावरांचं काय, पशुधनाचं काय? ज्या पशुधनाच्या जीवावर आपण सगळी शेती करतो, आज तेच सगळी जनावरं उपाशी पोटी राहत आहेत, त्यांना मागता येत नाही खाण्यापिण्यासाठी. आज पूर्ण चारा त्या ठिकाणी पाण्याखाली गेलाय. आणि ज्यावेळेस माझ्या लक्षात आलं त्यावेळेस मी असं ठरवलं की माझ्या करकंबच्या शेतातली जी 4 एकर मका आहे ती हिरवी मका आहे, चाऱ्याला अतिशय चांगल्या प्रकारची आहे आणि ती मका आज मी देण्याचा निर्णय घेतला. मी त्या ठिकाणी धान्याचे किट असतील, आर्थिक स्वरूपात मदत असेल, अशा पद्धतीने केले. कारण आम्ही राजसाहेब ठाकरेंचे कार्यकर्ते आहोत. राजसाहेब ठाकरेंची आम्हाला शिकवणच आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. त्यामुळं ज्या ज्या ठिकाणी आम्हाला मदत करणं शक्य आहे त्या त्या ठिकाणी ही मदत करतोय. ही मका देखील माढा तालुक्यातील त्या ठिकाणी काही गावांमध्ये देणार आहे, परंतु ही सगळी आम्ही तहसीलदार साहेबांच्या ताब्यामध्ये देणार आहे, जेणेकरून माननीय तहसीलदार साहेब ज्या ज्या ठिकाणी गरज असेल त्या त्या ठिकाणी त्याचं ते वाटप करतील चांगल्या प्रकारे.
बापू, बघतोय की अनेक नेते मंडळी हेलिकॉप्टर येऊन तिथं परिस्थिती बघून गेले, पण अजून कुठलंही अनुदान घोषित केलं नाही, कुठलंही पंचनाम्याची तयारी चालू झालेली नाहीत. कसं काय म्हणसाल या शासनाच्या भूमिकेला काय म्हणसाल?
नाही, माझी शासनाला हात जोडून विनंती आहे, सणासुदीचे दिवस आहेत, शेतकरी हवालदिल झालाय, त्या ठिकाणी खायाची भ्रांत झालेली आहे, सगळं अन्नधान्य कुजलंय, घरातला किराणा सडलेला आहे, पिकं पाण्याखाली गेलेत, अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. सरकारने कुठल्याही वेळेची वाट न बघता ताबडतोब त्या ठिकाणी रोख स्वरूपात त्या ठिकाणच्या लोकांना मदत करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या जिल्ह्यातील सगळे उद्योजक असतील, लोकप्रतिनिधी असतील, ह्यांना देखील माझी विनंती आहे की सरकारच्या मदतीची वाट न बघता आपल्याला ज्यांना ज्यांना जे जे शक्य आहे ते ती मदत ताबडतोब त्या त्या भागातील शेतकऱ्यांना, तिथल्या शाळेच्या मुलांना, कारण अनेक शाळेचं साहित्य देखील त्या ठिकाणी ओलं झाले, घरात पाणी गेल्यामुळं मुलांचं शालेय साहित्य, वह्या असतील, पुस्तकं असतील, दप्तर असतील, ती देखील भिजलेली आहेत. तर सर्व लोकप्रतिनिधींनी किंवा जे जे उद्योजक असतील त्या सगळ्या लोकांनी सढळ हाताने त्या ठिकाणी जाऊन मदत करायला पाहिजे, ही माझी त्यांना विनंती आहे.
बापू, या शेतकऱ्यांसाठी ओला दुष्काळ शासनाकडे मागणी आहे आपली, ओला दुष्काळ घोषित करा म्हणून.
ओला दुष्काळ तर जाहीरच झाला पाहिजे. 100% आज ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. सरकार कशाची वाट बघतंय मला ते समजत नाही. ताबडतोब त्यांनी तो ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. दसरा सण 2 दिवसावर आहेत, 15 दिवसावर दिवाळी आली. लोकांनी खायचं काय, करायचं काय? सरकारने या सगळ्या गोष्टीचा विचार करून ताबडतोब जनतेला मदत केली पाहिजे, अशी माझी मागणी आहे.
बघितलं आपण की खरंच देव माणूस म्हणा का बापूंचं कार्य चालू असतं. करकंब भागातून जगदीश डांगे, NEWS 9 MARATHI.